नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानची पुन्हा आगळीक, नियंत्रण रेषेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन, नेहमीप्रमाणे भारताचं चोख प्रत्युत्तर. सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर लष्कर प्रमुख आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर, घेतला परिस्थितीचा थेट आढावा. नवी दिल्लीत सतत उच्चस्तरीय बैठकांचं आयोजन, महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये अभूतपूर्व बंदोबस्त. श्रीलंकेनंही सार्क परिषदेवर बहिष्कार घातल्यामुळे पाकिस्तानवर ओढवली पुन्हा एकदा नामुष्की, चोहोबाजूंनी दबावतंत्र सुरू. कोकणात तेल शुद्धीकरण प्रकल्प उभारण्यावर केंद्र आणि राज्याची सहमती. येणाऱ्या काळात रोजगार निर्मितीसाठी रेल्वे हा उत्तम पर्याय ठरेल, सुरेश प्रभू. मुंबईतल्या सरकारी शाळांमध्ये सूर्यनमस्कार अनिवार्य करण्यासंदर्भातली याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. पेट्रोलच्या दरात 36 पैशांनी वाढ तर डिझेलच्या दरात 6 पैशांनी कपात. ईडन गार्डन मैदानावर दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या डावात भारताच्या 316 धावा, न्यूझीलंडची घसरगुंडी, पावसाचा व्यत्यय. आणि मराठवाड्यात दमदार पाऊस सुरूच, नांदेड जिल्ह्यातल्या लिंबोटी धरणाचे 14 दरवाजे उघडले. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमध्ये अखनूर क्षेत्रात नियंत्रण रेषेवर आज पहाटे पाकिस्तानी तुकड्यांनी जोरदार गोळीबार केला. पहाटे 3 वाजल्यापासून छांब आणि पालनवाला या भागात पाकिस्ताननं उखळी तोफांचा मारा केला. त्याचबरोबर स्वयंचलित बंदुकांनी गोळीबारही केला. या गोळीबाराला भारतीय तुकड्यांनी चोख प्रत्युत्तर दिलं. दोन्ही बाजूंकडून सकाळी 6 वाजेपर्यंत गोळीबार सुरू होता. या गोळीबारात भारताचा कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याची माहिती लष्कराच्या सूत्रांनी दिली आहे. दरम्यान श्रीनगर शहरातली परिस्थितीत सुधारणा झाली असून संचारबंदी पूर्णपणे उठवण्यात आली आहे. सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग यांनी आज जम्मू काश्मीरला भेट दिली. पाकव्याप्त काश्मीरमधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यासाठी भारतीय लष्करानं केलेल्या कारवाईनंतर लष्कर प्रमुख जम्मू काश्मीरमधल्या नॉर्दर्न कमांडच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. ही यशस्वी कारवाई केल्याबद्दल लष्कर प्रमुखांनी या अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं. या अधिकाऱ्यांना भेटण्यासोबतच जम्मू काश्मीरमधल्या सुरक्षाविषयक स्थितीचा आढावाही लष्कर प्रमुखांनी घेतला.
पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतानं केलेल्या धडक लक्षवेधी कारवाईच्या पार्श्वभूमीवर देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्याकरता केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत एक उच्चस्तरीय बैठक झाली. सरहद्द ओलांडून पाकिस्तानमध्ये चुकून गेलेल्या 37 राष्ट्रीय रायफल्स या तुकडीच्या धुळे जिल्ह्यातल्या चंदू बाबूलाल चव्हाण या भारतीय जवानाला परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यात यश येईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. उच्चस्तरीय बैठकीपूर्वी पत्रकारांशी ते बोलत होते. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली.
ऐसी जानकारी मिली है कि एक जवान किसी दूसरे क्षेत्र में पाक एरिया में या पाक कश्मीर का जो ऑक्यूपाइड एरिया है उसमें घुस जाने से उसे पाक पुलिस ने अरेस्ट किया, जवानों ने उसको उठा के अरेस्ट किया हुआ है। उसे छुड़ाने का सर्व प्रयास चल रहा है। सभी मिनिस्ट्री उस पर काम लगी हुई है। होम मिनिस्टर साहब ने कह दिया है कि उसे लाने का पूरा जी तोड़ से हम प्रयास करेंगे।
दरम्यान जवान चंदू चव्हाण यास पाकिस्तानी लष्करानं अटक केल्याचं वृत्त समजताच चंदूची आजी लीलाबाई चव्हाण यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं काल निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर रात्री 8:30 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान महाराष्ट्रातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 1269 कोटी रुपयांची मदत केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचे आभार मानले आहेत. राज्यात आणि मुंबईत करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती त्यांनी गृहमंत्र्यांना दिली. राज्यातल्या माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रासह अन्य क्षेत्रात इमारती उभारण्यासाठी लागणारी पर्यावरण विभागाची मंजुरी राज्याच्या विकास नियंत्रण नियमात संलग्न करायला केंद्रानं तत्वतः मान्यता दिली असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यासंदर्भात लवकरच अधिसूचना काढण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान भारताकडून मार खाल्ल्यानंतरही पाकिस्तानच्या कुरापतखोर आणि युद्धपिपासू धोरणात बदल झालेला दिसत नाही. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पुन्हा दक्षिण काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात पोलीस आणि सीआरपीएफच्या संयुक्त तळावर गोळीबार केला. सुदैवानं कोणीही जखमी झाल्याचं वृत्त नाही. सुरक्षा रक्षकांनी या परिसराची नाकाबंदी केली असून हल्लेखोरांना शोधून काढण्यासाठी शोध मोहीम हाती घेतली आहे. भारत, भूतान, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि श्रीलंकेनं इस्लामाबादेत होणाऱ्या 19व्या सार्क परिषदेवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतल्यामुळे पाकिस्ताननं ही परिषद आता पुढे ढकलली आहे. ती नक्की केव्हा घेतली जाईल याबाबतची माहिती लवकरच प्रसिद्ध केली जाईल असं पाकिस्तानी सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानला मिळालेला हा आणखी एक मोठा दणका आहे. भारताविरोधात अण्वस्त्रांचा वापर करण्याच्या पाकिस्तानच्या धमकीबाबत अमेरिकेनं तीव्र आक्षेप घेतला आहे आणि आपली नापसंती कळवली आहे. पाकिस्तानच्या अण्वस्त्र हल्ल्याच्या धमकीबाबत अमेरिकेनं वारंवार समज दिली आहे अशी माहिती अमेरिकेच्या गृह विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. आण्विक क्षमता असलेल्या देशांवर अण्वस्त्र आणि क्षेपणास्त्रांच्या वापरासंदर्भात स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची खूपच मोठी जबाबदारी आहे हे त्यांनी लक्षात घ्यावं असं गृह विभागाचे प्रवक्ते मार्क टोनर म्हणाले.
उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर निर्माण झालेला तणाव कमी करण्यासाठी भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी पावलं उचलावीत असं आवाहन पुन्हा एकदा अमेरिकेनं केलं आहे. कोकणात तेल शुद्धीकरण प्रकल्प उभारण्यासंदर्भात केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यात काल सहमती झाली. याबाबत सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याच्या सूचना केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी प्रधान यांची काल नवी दिल्लीत शास्त्री भवन इथं भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांना त्यांनी ही माहिती दिली. हा प्रकल्प देशातला सर्वात मोठा तेल शुद्धीकरण प्रकल्प असेल, त्यामुळे आपली इंधन क्षमता वाढून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. MUTP 3 प्रकल्पाला मंजुरी मिळाली असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं. रेल्वे अभियानांतर्गत मी मुंबईकर या अभियानाचं सुरेश प्रभू यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. येणाऱ्या काळात रोजगार निर्मितीसाठी रेल्वे एक उत्तम पर्याय आहे, तसंच देशाच्या विकासाचं महत्त्वपूर्ण साधन आहे. तंत्रज्ञान, अनुभव, दूरदृष्टी यांच्या आधारे आपण रेल्वे प्रवास अधिक सुखकर करूया असं प्रभू म्हणाले. मध्य रेल्वेच्या दादर स्थानकावरचा ताण कमी करण्यासाठी बांधण्यात येणाऱ्या परळ टर्मिनसच्या प्लॅटफॉर्मची पायाभरणी महिन्याभरात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. येत्या 2 वर्षात परळ टर्मिनस बांधण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. सौर ऊर्जा प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेचा वापर करणं टाळणाऱ्या राज्यांवर दंडात्मक कारवाई करण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे, असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं आहे. ते मुंबईत इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक उत्पादकांच्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर वार्ताहरांशी बोलत होते. काही राज्य सौर ऊर्जा प्रकल्पातून कमी प्रमाणात ऊर्जा निर्मिती करत आहेत. या ऊर्जेऐवजी स्वस्त ऊर्जेची खरेदी करत असल्याचं आपल्या लक्षात आलंय, असं गोयल म्हणाले. अशा राज्यांना अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करायला भाग पाडण्यासाठी किंवा त्यांच्यावर दंड आकारण्यासाठी काय करता येईल याचा विचार आपण करत आहोत, अशी माहिती ऊर्जा मंत्र्यांनी दिली. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवावं या मागणीसाठी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. हे अधिवेशन बोलावण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतली असल्याची माहिती शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी वार्ताहरांना दिली.
मराठा क्रांती मोर्चे जे निघत आहेत त्याच्यातली जी प्रमुख मागणी आहे मराठा आरक्षण, याच्यावर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र विधिमंडळाचं एक विशेष अधिवेशन लवकरच बोलवावं हे निवेदन आमचं मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलं. त्याबद्दल चर्चाही झाली आणि त्याचा आता आम्ही पाठपुरावा करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री म्हणाले की विधिमंडळातील जे गटनेते आहेत त्यांच्या बैठकीत हा विषय मी ठेवतो आणि अधिवेशन घेण्याच्याबद्दल ते सकारात्मक आहेत असं आम्हाला वाटलं.
मेक इन महाराष्ट्र सप्ताहामुळे महाराष्ट्र देशात गुंतवणुकीसाठी सर्वाधिक पसंतीचं ठिकाण बनलं आहे. या उद्योगांमुळे निर्माण होणाऱ्या रोजगाराच्या 80% संधी भूमिपुत्रांनाच मिळणार असल्याचं आश्वासन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिलं. मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. औद्योगिक विकास मंडळाच्या अखत्यारीतल्या मोकळ्या भूखंडांचं वाटप करण्यासाठी ऑनलाईन पद्धत सुरू करणार आहे, असं त्यांनी सांगितलं. औद्योगिक महामंडळाचे भूखंड घेऊन ते विकसित न करणाऱ्या उद्योजकांना आणखी एक संधी देण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या उद्योग संजीवनीची मुदत 31 ऑगस्ट 2017 पर्यंत वाढवण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्यातील माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रासह अन्य क्षेत्रात इमारती उभारणीसाठी पर्यावरण खात्याची मंजुरी आता राज्याच्या विकास नियंत्रण नियमांशी संलग्न करण्यात केंद्रानं तत्वतः मान्यता दिली आहे. या संदर्भात लवकरच अधिसूचना काढण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नवी दिल्लीत पर्यावरण मंत्रालयात मुख्यमंत्री फडणवीस आणि केंद्रीय वन पर्यावरण मंत्री, हवामान बदल मंत्री अनिल दवे यांच्या उपस्थितीत काल बैठक झाली. यावेळी महाराष्ट्रातील विविध पर्यावरणविषयक प्रश्नांबाबत चर्चा झाली. राज्यातील माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रासह अन्य क्षेत्रात इमारती उभारण्यासाठी पर्यावरण मंजुरी घेण्यासाठी केंद्रीय पर्यावरण मंत्रालयात जावं लागतं. याऐवजी अशी मंजुरी राज्यातच विकास नियंत्रण नियमानुसार दिली जावी, या प्रस्तावाला बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली. सागरी किनारी मार्ग तसंच मालाडचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प यांना परवानगी देण्याबाबत बैठकीत चर्चा झाली. शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून प्रारंभ झालाय. अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. पहिल्या दिवशी घटस्थापना होते. घटामध्ये नंदादीप प्रज्वलित करून ब्रह्मांडातील आदिशक्तीची मनोभावे पूजा करणं म्हणजेच घटस्थापना. या दिवसापासून पाटावर हत्ती काढून त्याची पूजा केली जाते. पाटाभोवती फेर धरून स्त्रिया आणि मुली भोंडल्याची गाणी गाऊन भोंडला खेळतात. नवरात्रीतल्या 9 दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालायची प्रथा आहे. या 9 दिवसांच्या काळात दुर्गादेवी तेजतत्वाच्या आधारे आपल्या 9 प्रमुख शस्त्रांसहित ब्रह्मांडात विहार करते असा समज आहे. घरात घटपूजन केल्यानंतर वास्तूमधील त्रासदायक लहरींचं निर्दालन होतं अशी धार्मिक प्रथा आहे. महाराष्ट्रातल्या 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य पूर्णपीठ महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेची आज सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर विधिवत घटस्थापना करण्यात आली. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या कोल्हापुरातल्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरातही सकाळी तोफेच्या सलामीनं घटस्थापना करण्यात आली. जिल्हाधिकारी तथा देवस्थान समितीचे अध्यक्ष डॉ. अमित सैनी यांच्या हस्ते देवीचा पहिला शासकीय अभिषेक करण्यात आला. नवरात्रोत्सव काळात देशभरातून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. कोळी बांधवांचं दैवत असलेल्या लोणावळामधल्या कार्ला इथं एकविरा मंदिरात घटस्थापना करण्यात आली. पहाटे 5 वाजता देवीला अभिषेक घातल्यानंतर देवीची आरती करून घट बसवण्यात आले. 9 दिवस मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नवमीला मंदिरात होम हवन करण्यात येईल. येणाऱ्या भाविकांसाठी ग्रामपंचायत, जिल्हा प्रशासन, ग्रामीण पोलीस यांच्या वतीनं विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
कावेरी जलव्यवस्थापन मंडळ स्थापन करण्याचा निर्णय काल सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. या निर्णयाचं तामिळनाडूच्या शेतकऱ्यांनी स्वागत केलं आहे. कर्नाटकानं आजपासून 6 ऑक्टोबरपर्यंत 6000 क्युसेक्स पाणी सोडण्याचे आदेशही घटनापीठानं दिले आहेत. त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांमध्ये आनंद व्यक्त होतोय. तामिळनाडू आणि कर्नाटक यांच्यात सुरू असलेल्या कावेरी पाणी प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यात यावा अशी मागणी कावेरी खोऱ्यातल्या शेतकऱ्यांची आहे. कावेरी जलव्यवस्थापन मंडळ स्थापन झाल्यानंतर कावेरीचं पुरेसं पाणी मिळायला मदत होईल अशी आशा त्यांना वाटतेय. कावेरीच्या पाण्यामुळे तंजावूर, तिरुवरून आणि नागपट्टिणम या भागातल्या पिकांना जीवदान मिळणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील हिरडगाव इथल्या साईकृपा साखर कारखान्याची 375 कोटींची थकबाकी वसूल करण्यासाठी पंजाब नॅशनल बँकेनं आज जप्तीची कारवाई केली. बँकेनं आज कारखान्याचा तत्वतः ताबाही घेतला. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या आधिपत्याखाली हा कारखाना आहे. साईकृपा कारखान्याचा प्रत्यक्ष ताबा मिळण्यासाठी बँकेनं अहमदनगर जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर केला आहे. या कारखान्याची विक्री करण्यासाठी बँकेनं एका बहुराष्ट्रीय कंपनीशी करार केला आहे. कारखान्याकडे शेतकऱ्यांची 35 कोटी रुपयांची थकबाकी आहे. ही रक्कम कारखान्याच्या विक्रीनंतर मिळू शकेल अशी आशा आता निर्माण झाली आहे. मुंबईतल्या सरकारी शाळांमध्ये सूर्यनमस्कार अनिवार्य करण्याच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. या प्रकरणी आधी राज्य सरकारकडे हरकत नोंदवावी आणि नंतर गरज पडली तरच न्यायालयात यावं असं मुख्य न्यायाधीश मंजुला चेल्लूर आणि न्यायमूर्ती MS Sonak यांच्या खंडपीठानं म्हटलं आहे. समाजवादी पार्टीचे नगरसेवक रियाज शेख आणि सामाजिक कार्यकर्ते मसूद अन्सारी यांनी ही याचिका दाखल केली होती. महानगरपालिकेनं घेतलेला निर्णय रद्द करण्याचे अधिकार राज्य सरकारला आहेत, त्यामुळे या संदर्भात आधी सरकारकडे दाद मागावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. याचिकाकर्त्यांच्या हरकतीवर 2 आठवड्यात उत्तर द्यावं असं न्यायालयानं राज्य सरकारलाही सांगितलं आहे. मुंबईत सुमारे 400 उर्दू शाळा असून त्या इस्लामचं पालन करणाऱ्या आहेत, त्यामुळे या शाळांमध्ये सूर्यनमस्कार अनिवार्य करू नये असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. पेट्रोलच्या दरात लिटरमागे 36 पैशांची वाढ झाली असून डिझेलच्या दरात लिटरमागे 7 पैशांची कपात झाली आहे. पेट्रोलच्या दरातल्या गेल्या 2 महिन्यातली ही तिसरी वाढ आहे, तर डिझेलच्या दरात महिन्याभरात दुसऱ्यांदा घट झाली आहे. आज जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या आणि त्यांच्या निराकरणासाठी आवश्यक पावलांबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं या दिवसाचं दरवर्षी आयोजन करण्यात येतं. 14 डिसेंबर 1990 रोजी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत एक ठराव करून हा दिवस आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य सरकारकडून विविध योजना आणि कायदे तयार करण्यात आले आहेत. मातोश्री वृद्धाश्रम योजना, 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र, ST bus प्रवास भाड्यात सवलत, संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजनांसह विविध योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवल्या जातात. उतार वयात त्यांच्या देखभालीसाठी आणि संरक्षणासाठी कायद्यांची तरतूद करण्यात आली आहे.
आज नवी दिल्लीत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या वयोश्रेष्ठ सन्मान 2016 या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी कार्यरत असलेल्या संस्था आणि व्यक्तींना हे पुरस्कार दिले जातात. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत उपस्थित होते. रसायन उद्योग क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या कंपन्यांना मुंबईत विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. इंडियन केमिकल काउन्सिल या देशातल्या रसायन उत्पादकांच्या प्रमुख संघटनेनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आरोग्य, सुरक्षा आणि पर्यावरण, ऊर्जा संवर्धन आणि व्यवस्थापन, रसायन उद्योगातील जलस्रोत व्यवस्थापन आणि सामाजिक उत्तरदायित्व अशा विविध श्रेणींमध्ये हे पुरस्कार देण्यात आले. युद्धाच्या कथा रम्य असल्या तरी प्रत्यक्ष युद्ध मात्र वेदनादायकच असतं. पण स्वसंरक्षणार्थ युद्ध करण्याचा प्रसंग केव्हा ना केव्हा येतोच. संरक्षण दलांबद्दल आपल्या मनात खूप कुतूहल असतं, पण त्याबद्दलची विस्तृत आणि योग्य माहिती मात्र आपल्याकडे नसते. मुंबईतल्या मुलुंडमधल्या महाराष्ट्र सेवा संघानं नौदलाचं सामर्थ्य अधोरेखित करणारं एक प्रदर्शन भरवलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन नौदलाच्या पश्चिम कमांडचे महाराष्ट्र विभागाचे प्रमुख ध्वजाधिकारी रिअर ॲडमिरल सतीश घोरमाडे यांच्या हस्ते झालं. 2 ऑक्टोबरला दुपारी 1 वाजता ह्या प्रदर्शनाची सांगता होईल. नौदल विषयक माहितीसोबतच या क्षेत्रातल्या अभ्यासक्रमांबाबत आणि कारकिर्दीच्या संधींबाबत मार्गदर्शन करण्यासाठी नौदल अधिकारी आणि इतर तज्ज्ञही या 3 दिवसांच्या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. मुंबईत विद्याविहार इथल्या सोमय्या महाविद्यालयात अभियांत्रिकी 2016 या टेक फेस्टचं आयोजन करण्यात आलं आहे. 2 दिवस चालणाऱ्या या टेक फेस्टमध्ये अभियांत्रिकी क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग असेल. इस्रोतल्या संशोधकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना या टेक फेस्टच्या माध्यमातून मिळत आहे. मंगळ मोहीम, चांद्रयान 1 याचप्रमाणे अनेक उपग्रहांची छायाचित्र आणि मॉडेल्स या टेक फेस्टमध्ये ठेवण्यात आली आहेत. मराठवाड्यात मराठी भाषेची गळचेपी थांबवण्यासाठी निजाम राजवटीत प्राध्यापक तुन श कुलकर्णी यांनी मोठं योगदान दिलं होतं. अशा लेखकाला मराठवाडा साहित्य परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार मिळणं आपल्यासाठी अभिमानास्पद आहे, असे गौरवोद्गार समीक्षक डॉ सुधीर रसाळ यांनी काढले. नांदेड इथं मराठवाडा साहित्य परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी मतदानाची गरज नाही. मतदान प्रक्रियेमुळे ज्येष्ठ साहित्यिक अध्यक्षपदाच्या स्पर्धेत उतरत नाहीत, त्यामुळे संमेलनाध्यक्ष सर्वसाधारण सभा घेऊन निवडले जावेत, असं मत कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्राचे महाकवी आणि आद्य वाल्मिकी अशी ओळख असलेल्या गदिमा अर्थात गदी माडगुळकर यांची आज जयंती. एकापेक्षा एक सुरेल गीतांची रचना माडगुळकर यांनी केली. गीतरामायणाच्या माध्यमातून ते महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचले. त्यांच्या रचनांना मराठी रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
गजानन दिगंबर माडगुळकर अर्थात ग. दि. मा. मराठी साहित्य क्षेत्रातला महाकवी. वयाच्या 16-17व्या वर्षी गदिमांनी मराठी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. ब्रह्मचारी, ब्रँडीची बाटली यासारख्या चित्रपटात त्यांनी सहाय्यक नट म्हणून भूमिका केल्या. भक्त दामाजी, पहिला पाळणा या चित्रपटामध्ये त्यांना पहिल्यांदा गीत लेखनाची संधी मिळाली. त्यानंतर लोकशाहीर रामजोशी या चित्रपटात त्यांनी कथा, पटकथा, संवाद, गीत अशी चौफेर कामगिरी बजावली. मराठी चित्रपटांसाठी त्यांनी 157 पटकथा आणि 2000हून अधिक गाणी लिहिली. वंदे मातरम, गुळाचा गणपती, जगाच्या पाठीवर, प्रपंच, मुंबईचा जावई यासारख्या अनेक चित्रपटांचा यात समावेश आहे. गदिमा, सुधीर फडके आणि राजा परांजपे या त्रिकुटानं त्यावेळी मराठी चित्रपटांमध्ये सुवर्णकाळ निर्माण केला. त्याबरोबरच हिंदी चित्रपटसृष्टीतही 25 पटकथा लिहून गदिमांनी आपला ठसा उमटवला. व्ही. शांताराम यांचा दो हात, नवरंग, गूंज उठी शहनाई, तूफान और दिया हे चित्रपट पटकथाकार म्हणून गदिमांचेच. शाहीर कवने, पोवाडे लिहून त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात अप्रत्यक्षपणे का होईना पण आपलं योगदान दिलं. गदिमांनी स्वतः शब्दबद्ध केलेलं आणि सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेलं गीत रामायण वर्षभर अखंडितपणे चाललेला आकाशवाणीच्या इतिहासातला एकमेव कार्यक्रम ठरला आणि त्यातूनच गदिमांना महाकवी आणि आधुनिक वाल्मिकी असं संबोधलं जाऊ लागलं. या गीत रामायणाचं हिंदी, गुजराती, कन्नड, बंगाली, तेलुगू, संस्कृत अशा विविध भाषांमध्ये भाषांतरही केलं गेलं. भारत सरकारनं त्यांना पद्मश्री देऊन गौरवलं. संगीत नाटक अकादमी आणि विष्णुदास भावे सुवर्णपदक पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांचे ते मानकरी ठरले. सहज सोपे शब्द, भावसंपन्न आणि मनाला साद घालणाऱ्या गीतरचनांमुळे आजही गदिमा मराठी रसिकांच्या मनात अजरामर आहेत.
दर्जेदार खेळाडू बनण्याची गुणवत्ता आणि शारीरिक क्षमता आदिवासी भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये असल्यानं त्यांना योग्य मार्गदर्शन आणि सुविधा मिळाल्यास ते आंतरराष्ट्रीय यश संपादन करू शकतात, असं नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस प्रमुख राजेंद्र डहाळे यांनी सांगितलं. नंदुरबारमधल्या शहादा इथं राज्यस्तरीय चॉकबॉल स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यात ते बोलत होते. या स्पर्धेत 26 जिल्ह्यातल्या 78 संघांचे 850 खेळाडू सहभागी झाले आहेत. यंदा प्रथमच 12 वर्षांखालील वयोगटातल्या मुलामुलींच्या संघांचा स्पर्धेत समावेश करण्यात आला आहे.
कोलकात्यात ईडन गार्डन मैदानावर सुरू असलेल्या भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज न्यूझीलंडची घसरगुंडी उडाली. भुवनेश्वर कुमार आणि मोहम्मद शामी यांच्या भेदक गोलंदाजीसमोर न्यूझीलंडच्या फलंदाजांनी शरणागती पत्करली. भुवनेश्वर कुमारनं 2 गडी बाद केले तर शामी आणि रवींद्र जाडेजाला प्रत्येकी 1-1 गडी मिळाला. त्यामुळे न्यूझीलंडची अवस्था 4 बाद 85 अशी झाली. यावेळी पावसाचा व्यत्यय आल्यामुळे खेळ थांबवावा लागला. त्यापूर्वी भारताचा पहिला डाव 316 धावांवर आटोपला. भारताच्या तळाच्या फलंदाजांनी कालच्या धावसंख्येत 77 धावांची मोलाची भर घातली. यामध्ये यष्टीरक्षक वृद्धिमान साहाच्या नाबाद अर्धशतकी खेळीचा समावेश होता. लोढा समितीच्या शिफारशी लागू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानंतर बीसीसीआयची आज मुंबईत पहिली विशेष सर्वसाधारण बैठक सुरू आहे. ही बैठक काल होणार होती, मात्र काही तांत्रिक कारणांमुळे ती होऊ शकली नाही. लोढा समितीच्या शिफारशी लागू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं अंमलबजावणीसाठी दिलेल्या मुदतीची पहिली तारीख काल होती. या शिफारशी लागू करणं शक्य नाही असं सांगत बीसीसीआयनं न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली होती. मात्र ही याचिका फेटाळत न्यायालयानं या शिफारशी लागू कराव्यात असे आदेश दिले. हवामान. मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी पावसानं पुन्हा जोर धरला आहे. नांदेडमध्ये आज सकाळपासून रिमझिम पाऊस होतोय. जिल्ह्यातल्या लिंबोटी धरणाचे 14 दरवाजे आज सकाळी उघडण्यात आले. हे धरण 100% भरलं असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उस्मानाबादमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. बीड तसंच लातूरमध्येही पावसाची रिमझिम सुरू आहे. अमरावती जिल्ह्यात आज सकाळपासून मुसळधार पाऊस होतोय. मुंबईसह ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. येत्या 36 तासात विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी, तर कोकण आणि गोव्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानची पुन्हा आगळीक, नियंत्रण रेषेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन, नेहमीप्रमाणे भारताचं चोख प्रत्युत्तर. सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर लष्करप्रमुख आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर, घेतला परिस्थितीचा थेट आढावा. नवी दिल्लीत सतत उच्चस्तरीय बैठकांचं आयोजन, महाराष्ट्रासह अन्य अनेक राज्यांमध्ये अभूतपूर्व बंदोबस्त. श्रीलंकेनंही सार्क परिषदेवर बहिष्कार घातल्यामुळे पाकिस्तानवर ओढावली पुन्हा एकदा नामुष्की, चोहोबाजूनी दबावतंत्र सुरू. कोकणात तेल शुद्धीकरण प्रकल्प उभारण्यावर केंद्र आणि राज्याची सहमती. येणाऱ्या काळात रोजगार निर्मितीसाठी रेल्वे हा उत्तम पर्याय ठरेल, सुरेश प्रभू. मुंबईतल्या सरकारी शाळांमध्ये सूर्यनमस्कार अनिवार्य करण्यासंदर्भातली याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. पेट्रोलच्या दरात 36 पैशांनी वाढ तर डिझेलच्या दरात 6 पैशांनी कपात.
ईडन गार्डन मैदानावर सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या डावात भारताच्या ३१६ धावा, न्यूझीलंडची घसरगुंडी, पावसाचा व्यत्यय. आणि मराठवाड्यात दमदार पाऊस सुरूच, नांदेड जिल्ह्यातल्या लिंबोटी धरणाचे १४ दरवाजे उघडले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.